माझ्यावर प्रेम करता, मला आशीर्वाद द्यायला सर्वजण इथे आजी माजी नगरसेवक सगळे आले. सगळ्या महिला कार्यकर्ता, महिला संस्थेचे, अनेक संस्थेचे लोक, अनेक गावातली लोक. मला वाटतं आजचा दिवस तुमच्यासाठी जत्राच आहे, त्यामुळे एवढं प्रेम तुम्ही मला देत आहात, असंच प्रेम माझ्यावर राहू द्या, एवढीच सगळ्यांना प्रार्थना आहे.
वर्षाच्या या गो परंपरेचा दिस आजी हो सोन्याचा, वर्षाच्या या गो परंपरेचा दिस आजी हो सोन्याचा. मोठ्या हौशेचा आज जोराचा बड्डे माझ्या ताईचा, मोठ्या हौशेचा आज जोराचा बड्डे माझ्या ताईचा, मोठ्या हौशेचा आज जोराचा बड्डे माझ्या ताईचा, मोठ्या हौशेचा आज जोराचा बड्डे माझ्या ताईचा. बड्डे आहे माझ्या ताईचा, त्याची शुभेच्छा हो ताईला, शुभेच्छा हो ताईला, त्याची शुभेच्छा हो ताईला. एक अनिला हो आवडीने, कैसा भरविला प्रेमाने, कैसा भरविला प्रेमाने, कैसा भरविला प्रेमाने. हे माझ्या ताईला.
माननीय आमदार सौभाग्यवती मंदाताई म्हात्रे. अरे थकल्या का काय? जरा जोर लगाव.
आहा. पुढची रिंग, पुढची रिंग कुठे तिथे लक्ष ठेवा. ये बात.
चला पटपट.
लवकर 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 लवकर.
जरा बसलेल्या प्रेक्षकांनी सुद्धा टाळ्या वाजवल्या तर खूप बरं होईल. ये बात.
पुढे आली, पुढे आली, लक्ष ठेवा. रिंगवर लक्ष ठेवा.
अगा गा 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 गा.
हा, बरोबर बरोबर. हो, चला. वा वा, ये बात. आहा. श्री गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्था व सिडको आयोजित नवी मुंबई सांस्कृतिक कला क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस. अतिशय चुरशीची ही लढत. श्री गोवर्धन सार्वजनिक सेवा संस्था व सिडको आयोजित नवी मुंबई सांस्कृतिक कला क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस. आयोजन दमदार कार्यकुशल आमदार बेलापूर नवी मुंबईचा महानेतृत्व सौभाग्यवती मंदाताई म्हात्रे. चालू आहे, चालू आहे. चला लवकर, पटापट पटापट. शेवटची संधी आहे. ही संधी हुकली. अरे चालू आहे, चालू आहे. चला चला लवकर. चला लवकर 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 लवकर. अहो शेठ नाहीतर वाटे. चला चला लवकर.
फायनल बंदच झालं.
चला लवकर, जमल्या का काय?
बघा, वहिनी जोरात जोरात चालू आहे, जोरात. या वहिनी, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. थोडं थोडं, अजून थोडं, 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 अजून, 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 अजून.
ही रेषा क्रॉस करायची.
अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव. चला चला चला, येऊ दे. चला चला.
मला वाटतं ही शेवटची संधी देऊया, नाहीतर एकच निवडूया या ग्रुपमधून.
हो हो.
नाहीतर रात्रभर खेळत बस. साडेमाडे तीन वेळ सुरू झाली. एक एक एक.
सोन्याचा झुमका, चांदीचा पैंजण.
से वार कर देना, सीने में प्यार भर देना, आ जाना मेरी।
हार कोणी घातला त्यांना आउट करा. नाही घातला ना हार. अंगठी, हार, पैंजण, पैंजण, अंगठी, अंगठी, पैंजण, हार, हार, अंगठी, हार, पैंजण, पैंजण. हा उठले सर दोघं, ते पण उठले, हे पण उठले, दोन्ही जोड्या बाद. एकत्र आले पाहिजे धबक धबक. ज्यांना उड्या मारायला जमत नसेल वहिनी आउट. मळ्यात मळ्यात आउट. एक लक्ष द्या. अ, रे-
क्लिअर विनर आहे.
पत्रकार बंधू खाली बसा. पत्रकार.
त्यांना दिसेल. सगळ्यांना कळकळीची विनंती आहे.
वर्षाच्या या गो परंपरेचा दिस आज यो सोन्याचा, वर्षाच्या या गो परंपरेचा दिस आज यो सोन्याचा. मोठ्या हौशेचा आज जोराचा बड्डे माझ्या ताईचा, मोठ्या हौशेचा आज जोराचा बड्डे माझ्या ताईचा, मोठ्या हौशेचा आज जोराचा बड्डे माझ्या ताईचा, मोठ्या हौशेचा आज जोराचा बड्डे माझ्या ताईचा. बड्डे आहे माझ्या ताई.